नमस्कार मित्रांनो, RTE admission 2024-25मध्ये अजूनपर्यंत अर्ज सुरू झालेले नाही आहे, परंतु भरपूर पालकांच्या कमेंट्स येत आहे की फॉर्म सुरू झालेले आहे, लास्ट डेट काय आहे, तर याबद्दलची अजूनपर्यंत साईटवर कोणतीही अपडेट आलेली नाही आहे. परंतु जे तुम्हाला प्रश्न पडत आहे तर ते या व्हिडिओमध्ये आपण चेक करणार आहे की नेमकं कोणत्या कारणामुळे हे फॉर्म लेट होत आहे आणि फॉर्म कधीपर्यंत सुरू होऊन जाणार या संदर्भात सर्व आहे. आणि यामध्ये डेट ऑफ बर्थसुद्धा आपण चेक करणार आहे. तुमचे जे पाल्य आहे त्यांचे जे वयोमर्यादा आहे ती काय दिलेली आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. RTEबद्दल संपूर्ण अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहणार आणि या संदर्भात जेही पुढील अपडेट येईल ती सुद्धा तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर व टेलिग्राम चॅनलवर मिळत राहणार. तर RTE ॲडमिशनमध्ये जे आपल्याला प्रश्न पडून राहिले त्याबद्दलची ही माहिती आहे. तर RTE प्रवेश घेण्यासाठी पालकांची धडपड सुरू असते. सर्व पालकांना विविध प्रश्न पडलेले असतात, ज्यामध्ये वयाची मर्यादा किती, प्रवेश कसा केला जातो, प्रक्रिया कधी सुरू होते, त्यानंतर कागदपत्रे काय लागतील, कोणत्या शाळेमध्ये प्रवेश घेता येणार, असे एक ना एक अनेक प्रश्न जे आहे ते पालकांना पडलेले आहे. आणि जो नवीन GR आला आहे त्याच्यामुळे अजूनच जे कन्फ्युजन आहे हे सर्वांचं वाढलेलं आहे. आणि नेमकं त्या GRचं काय हेतू आहे किंवा त्यामध्ये काय दिलेलं आहे हे सुद्धा आपण आता बघणार आहे. तर बघा, आता सरकारने प्रवेशाचा नियम बदलला असून जर 1 किलोमीटरच्या आत शासकीय किंवा अनुदानित शाळा असेल, म्हणजे तुमच्या आजूबाजूला जर गव्हर्नमेंट स्कूल किंवा गव्हर्नमेंट ग्रँट असलेली स्कूल जर असेल तर अशा विद्यार्थ्यांना खाजगी शाळेमध्ये प्रवेश घेता येणार नाही. म्हणजे तुमच्या 1 किलोमीटरच्या आत एक गव्हर्नमेंट स्कूल आहे किंवा गव्हर्नमेंट एडेड स्कूल आहे आणि त्याच्याच बाजूला एक प्रायव्हेट स्कूल आहे, तर तुम्हाला त्या प्रायव्हेट स्कूलला प्रवेश मिळणार नाही. आणि समजा तिथे प्रवेश घेतला तर गव्हर्नमेंट काय करणार, पैसे भरणार नाही आहे त्या विद्यार्थ्याचे. तर हा जो GR आहे नवीन, फक्त त्या GRमध्ये एवढेच म्हणणे आहे, बाकी काहीच नाही आहे. एवढा चेंजेस झालेला आहे की 1 किलोमीटरच्या आत आता प्रवेश मिळणार नाही आहे प्रायव्हेट स्कूलमध्ये बस. तर बघा, जे ॲडमिशन आहे 25% RTE या अंतर्गत, तर पहिलीपासून तर दहावीपर्यंत प्रवेश मिळतो. दुसरीमध्ये गेल्यानंतर तिसरीमध्ये गेल्यानंतर प्रवेश मिळत नाही, म्हणजे मधात प्रवेश मिळत नाही. पहिल्या वर्गाला ॲडमिशन घेत असाल तरच प्रवेश मिळतो आणि तो दहावीपर्यंत प्रवेश चालू शकतो. आणि ते पण डिपेंड राहील की ज्या शाळेला तुमचा नंबर लागतो त्या शाळेमध्ये एज्युकेशन कोणत्या क्लासपर्यंत आहे, कुठे सातवीपर्यंत असू शकते, कुठे चौथीपर्यंत, कुठे दहावीपर्यंत. तर अशा प्रकारे त्या डिपेंड त्या शाळेवर राहणार आहे. जर तुमच्या मुलांचा किंवा मुलीचा नंबर जर त्या स्कूलमध्ये लागला तर.
तर बघा, दरवर्षी जे महाराष्ट्र शासनाची जी प्रक्रिया आहे हे जानेवारी किंवा फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये सुरू होत असते, परंतु यावर्षी काही तांत्रिक कारणामुळे ही अजूनसुद्धा सुरू झालेली नाही आहे. आणि हे फॉर्म सुरू झाल्यानंतर आपल्याला हे फॉर्म ऑनलाईन भरायचे आहे आणि तुम्ही हे जवळच्या सायबर कॅफेला जाऊन हे फॉर्म फिल करू शकता. फक्त एवढंच आहे की फॉर्म फिल करताना जे लोकेशन यामध्ये सिलेक्ट करावं लागतं ते प्रॉपर सिलेक्ट करावं लागतं, म्हणून ज्या ठिकाणी तुमचा प्रॉपर फॉर्म भरून देण्यात येईल त्या ठिकाणी तुम्ही संपर्क करून तुमचे जे फॉर्म आहे ते फिल करू शकता. आणि फॉर्म सुरू झाल्यानंतर जेही मार्गदर्शन व्हिडिओ असेल तो तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर आपण बघणार आहे की जे वयोमर्यादा लागणार आहे 2024-25 साठी जे विद्यार्थी ॲडमिशन घेणार आहे त्यांची वयोमर्यादा आपण बघणार आहे. तर बघा, जे वयोमर्यादा आहे ते 31 डिसेंबर 2024 पर्यंत पकडण्यात येणार आहे. तर जे प्ले ग्रुप म्हणजे नर्सरीसाठी जे वयोमर्यादा आहे ते बघा 1 जून 2020 ते 31 डिसेंबर 2020 दरम्यानचा जन्म असावा आणि वय कमीत कमी 3 वर्ष व जास्तीत जास्त 4 वर्ष 6 महिने असावे. त्यानंतर ज्युनियर KGमध्ये बघा 1 जुलै 2019 ते 31 डिसेंबर 2020चा जन्म असावा किंवा वय कमीत कमी 4 वर्ष व जास्तीत जास्त 5 वर्ष 6 महिने असावे. त्यानंतर सिनियर KG 1 जुलै 2018 ते 31 डिसेंबर 2019 दरम्यानचा जन्म असावा, कमीत कमी वय 5 वर्ष, जास्तीत जास्त वय जे आहे ते 6 वर्ष 6 महिने असावे. आणि जे इयत्ता पहिलीमध्ये ॲडमिशन होणार आहे त्यांची वयमर्यादा बघा 1 जुलै 2017 ते 31 डिसेंबर 2018 या दरम्यानचा जन्म असावा किंवा जे वय आहे ते कमीत कमी 6 वर्ष व जास्तीत जास्त 7 वर्ष 5 महिने एवढे असावे. तर हे जे आहे पूर्ण हे वयोमर्यादा दिलेली आहे. खूप पालक यासाठी कमेंट्स करताय की वयोमर्यादा काय आहे, तर या व्हिडिओमध्ये पूर्ण वयोमर्यादा आपण बघितलेली आहे, तुम्ही सुद्धा यामध्ये बघू शकता. तर बघा, ही जी प्रवेश प्रक्रिया ही ऑनलाईन पद्धतीने होत आहे. यामध्ये जे आहे ते लॉटरी सिस्टीमनुसार विद्यार्थी सिलेक्ट केले जात आहे. तर यासाठी जेही कागदपत्रे लागत आहेत ते तुम्ही अगोदरच तयार करून ठेवा, जेणेकरून ॲडमिशनच्या वेळेस तुम्हाला धावपळ होणार नाही. तर कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे आता, आणि इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट डॉक्युमेंट्स बघणार आहे आपण. तर बघा, यामध्ये तुम्हाला लागणार आहे पहिले डॉक्युमेंट बालकाचे आधार कार्ड, रहिवासी पुरावा आणि जन्मतारखेचा पुरावा ही कागदपत्रे बालकासाठी आवश्यक असतील. त्यानंतर तुम्ही वंचित गटात असेल तर तुम्हाला त्यासाठी जातीचे प्रमाणपत्र, दिव्यांग असेल तर दिव्यांग प्रमाणपत्र, अनाथ असेल तर अनाथ प्रमाणपत्र, म्हणजे या संदर्भात जेही रिझर्वेशन ते तुम्हाला द्यावं लागेल. आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल असल्यास वार्षिक उत्पन्नाचा दाखला जोडणे गरजेचं राहणार आहे आणि तो सुद्धा तहसीलदाराचा असणं गरजेचं असणार आहे. त्यामध्ये तुम्ही पगारपत्र किंवा कंपनीचा दाखला जोडणे आवश्यक राहणार आहे. त्यानंतर बघा, RTE प्रवेश करते वेळेस आधार कार्ड गरजेचे आहे.
यामध्ये नमूद केलेलं आहे की आधार कार्ड हे गरजेचं आहे. आधार कार्ड नसेल तर आधार कार्डची जी पावती असते, जी आपण तयार करतो, म्हणजे जेव्हा आधार कार्ड अपडेटला टाकतो त्याची जी पावती असते ते सुद्धा अनिवार्य असेल जर आधार कार्ड नसेल तर. तर या संदर्भात म्हणजे आधार कार्ड हे इम्पॉर्टंट असणार आहे. त्यानंतर जन्मतारखेचा पुरावा देणं गरजेचं भासणार आहे आपल्याला. त्यानंतर इलेक्ट्रिक बिल किंवा तुम्हाला ड्रायव्हिंग लायसन किंवा वोटिंग कार्ड, घरपट्टी, बँकेचे पासबुक हे सुद्धा तुम्ही देऊ शकता. आणि जर तुम्ही भाड्याने राहत असाल तर यामध्ये सुद्धा एक महत्त्वाची अपडेट दिलेली आहे बघा. भाड्याने राहत असाल तर भाडे करारनामा हा दुय्यम निबंधक कार्यालयाचा नोंदणीकृत असावा. भाडे करारनामा फॉर्म भरण्याच्या दिनांकाच्या पूर्वीचा असावा. त्याचा कालावधी 11 महिन्याचा किंवा त्यापेक्षा जास्त कालावधी असावा तरच हा निवासी पुरावा म्हणून ग्राह्य धरण्यात येईल. कागदपत्राची यादी तुम्ही वर दिलेल्या लिंकवर पाहू शकता. तर ह्यामध्ये जे आपण आता डॉक्युमेंट चेक केले आहे यामध्ये आपल्याला जो भाडे करारनामा आहे हा अगोदर बनवलेला असला पाहिजे, फॉर्म भरल्यानंतर बनवलेला नको आहे, हे लक्षात असू द्या. आणि तो दुय्यम निबंधक कार्यालयाचा असणं गरजेचं आहे. तर ही जी माहिती आहे ही अपडेटेड माहिती आहे, नवीन GRनुसार ही पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितली आहे. या अगोदरसुद्धा आपण बाकी माहिती बघितली परंतु ते ओल्ड पॅटर्ननुसार बघितली. आता ही माहिती जी आहे ती नवीन जो GR आलेला आहे त्या GRनुसार आहे आणि GRमध्ये जास्त बदल झालेला नाही आहे. आणि फॉर्म हे येत्या काही दिवसामध्ये सुरू होणार आहे, त्याच्याबद्दलची अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळून जाणार. पण तुम्ही डॉक्युमेंट जे लिस्ट आहे ते लिस्ट चेक करून घ्या आणि तुमचे डॉक्युमेंट्स रेडी करून घ्या. व RTEचे फॉर्म सुरू झाल्यानंतर आपण RTEचे फॉर्म कसे भरायचे त्याबद्दलच्या पूर्ण अपडेट ह्या तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहणार. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ आपल्या जवळच्या गरजू लोकांना पाठवा, जेणेकरून त्यांनासुद्धा या संदर्भात सर्व माहिती मिळेल.